शिरपूर पंचायत समिती कार्यालयाचा वीज पुरवठा केला महावितरणने खंडित, कार्यालयीन कामकाज ठप्प, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. शिरपूर पंचायत समिती कार्यालयाचा महावितरण कंपनीने चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजच्या सुमारास वीज पुरवठा खंडित केला. मार्च दोन हजार चोवीस नंतर वीज बिलाचा भरणा न केल्यामुळे महावितरणने हा कठोर निर्णय घेतल्याची माहिती मिळाली आहे. यामुळे पंचायत समिती कार्यालयातील कामकाज ठप्प झाले असून स्थानिक प्रशासनात गोंधळ निर्माण झाला आहे. पंचायत समिती कार्यालयात महावितरण कंपनीकडून तीन वीज मीटरद्वारे वीज पुरवठा केला जातो. मात्र मार्च दोन हजार चोवीस नंतर म्हणजेच पाच महिन्याचे सदर कार्यालयाने एकाही बिलाचा भरणा केला नाही. महावितरणने वेळोवेळी कार्यालयातील अधिकाऱ्यांना वीज बिलाचा भरणा करण्याबाबत सूचना दिल्या, पण या सूचनांकडे पंचायत समिती कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले. महावितरणच्या वतीने एप्रिल दोन हजार चोवीस नंतर एकूण अडतीस हजार शंभर रुपये रकमेच्या वीज बिलाचे अद्याप भरणा करण्यात आलेला नाही. या रकमेचा भरणा न केल्यामुळे महावितरणने दुपारी साडेतीन वाजच्या सुमारास कार्यालयाचा वीज पुरवठा खंडित करण्याचा निर्णय घेतला व वीज पुरवठा खंडित केला. यामुळे गट विकास अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पंचायत समितीच्या कामकाजावर गंभीर परिणाम झाला आहे. मात्र तरीही गट विकास अधिकारी यांनी वीज पुरवठा खंडित झाल्याबद्दल आपल्याला काही माहिती नसल्याचे सांगत उडवीची उत्तरे प्रसारमाध्यमांना दिली.
साहेब, आज अ, पंचायत समिती शिरपूर येथील अ, वीज कनेक्शन कट झाल्याची माहिती आम्हाला मिळाली.
हो सर.
त्यात काही तथ्य आहे का?
हो, आहे. कट केले, बाजूमुळे कट केले. त्यांनी शेवटचं पेमेंट अठ्ठावीस मार्चला भरलेले. अठ्ठावीस मार्च पासून आजपर्यंत त्यांनी कोणतेही पेमेंट भरलेले नाही. एकावर सोळा हजार सातशे, दुसऱ्यावर बारा हजार, तिसऱ्यावर आठ हजार सहाशे सत्तर रुपये. त्यांनी कोणतेही पेमेंट भरलेले नाही, त्याच्यामुळे ते कनेक्शन कट केले. त्यांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला.